वसई आणि नालासोपारा या दोन मतदारसंघांचं विश्लेषण केल्यानंतर पुढील विश्लेषणाकडे अनेक वाचक हे डोळे लावून बसलेत. मी सगळ्यांना एक विनंती करतो की हे अंदाज आहेत. MASHALचा अंदाज हा सहसा चुकत नाही. म्हणजे 1994 ते 2024 बरोबर 30 वर्ष आम्ही हे विश्लेषण करतोय. पूर्वी MASHAL वृत्तपत्रातून जे विश्लेषण केलं जायचं ते तंतोतंत खरं ठरायचं. म्हणजे आत्तापर्यंत माझा जो रेशो आहे तो 5% हा कमी जास्त आहे, म्हणजे 95% खरं ठरलंय. म्हणजे ऐन वेळेवर उमेदवार विकेट फेकतात, ऐन वेळेवर बऱ्याच घडामोडी घडतात, पक्षप्रवेश होतात, त्याच्यामध्ये अंदाज काही वेळा चुकतात. तसे अंदाज हे सगळ्याच एक्झिट पोलचे चुकतात, म्हणजे कोणीही तंतोतंत नसतं. मी जी या भागामध्ये पत्रकारिता केलेली आहे 35 वर्ष पालघर जिल्ह्यामध्ये, मी जो अभ्यास केलेला आहे, जे फिरलोय, अनेकांच्या भेटीगाठी घेतल्या आहेत आणि एक माझी सर्वे टीम आहे, म्हणजे MASHAL media house, या हाऊसच्या माध्यमातून आम्ही अनेकांची कामं करतो. म्हणजे राजकीय पक्षांची जी काही कामं असतील ती आम्ही आमच्या माध्यमातून करतो आणि त्याच्यानंतर ज्या काही गोष्टी आमच्या लक्षात येतात, आमचे सर्वे रिपोर्ट जे येतात त्याच्या माध्यमातून आम्ही हे विश्लेषण करत असतो. त्याच्यामध्ये सगळंच खरं आहे किंवा सगळंच खोटं आहे अशातला भाग नाही. तुम्ही ते समजून घ्यायला हवं आणि 4 जूनला त्याची पडताळणी करायला हवी. म्हणजे आम्ही किती बरोबर आहोत, किती खरे आहोत, किती खोटे ते आपल्याला कळेल. कारण काय होतंय, प्रत्येक कार्यकर्ता जो या पक्षाचा असतो त्याला असं वाटतंय की आमचाच उमेदवार निवडून येईल, मात्र तो त्याच्यापुरती विचार करत असतो, तो पूर्ण मतदारसंघाचा विचार करत नसतो. प्रत्येक मतदारसंघात काय घडलंय हे तो अभ्यासत नसतो. म्हणजे इतर मंडळी राजकीय विश्लेषक जे विश्लेषण करतात ते पूर्ण लोकसभेचं करतात आणि लोकसभेची ती मांडणी करतात. तसं करून जमत नाही. म्हणजे प्रत्येक विधानसभेत काय घडलंय ते लक्षात ठेवून त्याच्यानंतर पूर्ण लोकसभेचं विश्लेषण आणि त्याच्यानंतर तो रिझल्ट बाहेर येतो. म्हणजे आपण जर आत्ता डोक्यात ठेवलं की हितेंद्र ठाकूर यांचं याच्यावर वर्चस्व आहे, तर तसं काही घडलेलं दिसत नाही. ते बघा, म्हणजे सगळ्यांच्या डोक्यात एकच आहे की राजेश पाटील निवडून येतील, कोणी म्हणते भारती कांबळी निवडून येईल, कोणी सांगते हेमंत सवरा निवडून येतील. आपण जे दोन विधानसभा बघितले ते एका विधानसभेमध्ये हेमंत सवरा पुढे आहेत, एका विधानसभा मतदारसंघामध्ये भारती कांबळी पुढे आहेत. म्हणजे जिथे हितेंद्र ठाकूरांचा बालेकिल्ला वसई नालासोपारा आहे तिथली ही परिस्थिती आहे. आज आपण बघणार आहोत बोईसरमध्ये नेमकं काय घडलंय. बोईसर विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण जे मतदार आहेत ते 3,84,233, तिथे 64.66% मतदान झालं, म्हणजे खूप मतदान झालंय बोईसर विधानसभा मतदारसंघामध्ये. 2,48,451 हा मतदानाचा आकडा आहे. पुन्हा ऐका, 2,48,451 एवढं मतदान हे बोईसर विधानसभा मतदारसंघामध्ये झाले. हितेंद्र ठाकूरांचा बालेकिल्ला जो समजला जातो, 3 विधानसभा मतदारसंघ, त्याच्यातला हा तिसरा विधानसभा मतदारसंघ. तर ह्या तिसऱ्या विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय घडलंय ते पाहण्याआधी आपण 2019ला काय घडलं होतं त्यावेळेसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये ते आपण बघूया. 2019ला एकूण 2,04,048 एवढं मतदान झालं होतं. त्याच्यापैकी राजेंद्र गावित जे शिवसेनेतून उभे होते त्यांना 1,04,392 एवढी मतं मिळाली होती आणि बलिराम जाधव यांना 76,220 म्हणजे ते मायनस होते 28,172ने. बहुजन विकास आघाडी या मतदारसंघामध्ये त्यांचा आमदार असताना, त्यावेळेस त्यांचा आमदार होता, 28,172 मतांनी ते मायनस होते. आता त्यांचा आमदार आत्ताही आहे, म्हणजे राजेश पाटील हे आमदार आहेत. राजेश पाटील आमदार कसे बनले, कारण या मतदारसंघाचा इतिहास आपण बघितला पाहिजे. इथे विलास तरे हे बहुजन विकास आघाडीचे आमदार होते. त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला, तिकीट मिळवलं आणि ते हितेंद्र ठाकूर यांच्या जिव्हारी लागलं. त्यांनी ठरवलं की याला पाडायचंच. विलास तरेला पाडण्यासाठी त्यांनी फिल्डिंग लावली आणि विलास तरे यांचा पराभव केला. आता तो कसा केला या त्या मतदारसंघातल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे खरं तर विलास तरे हे पडणारे नव्हते, राजेश पाटील हे नवखे उमेदवार होते. राजेश पाटलांना ती लॉटरी लागली, तिथे भाजपशी हात मिळवणी हितेंद्र ठाकूरांनी केली. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपाने जो पाडापाडीचा खेळ खेळला ना, त्याच्यामधली ही बोईसर विधानसभा, तिथे संतोष जनाठे हे जे संघाचे कार्यकर्ते आहेत ते उभे राहिले होते आणि त्यांनी भारी भक्कम मतं तिथे घेतली होती आणि विलास तरे फार कमी मताने पडले होते. म्हणजे अक्षरशः राजेशला ती लॉटरी लागली ती भाजपमुळं. म्हणजे हे नागडं सत्य आहे, हे कोणीही नाकारणार नाही. म्हणजे हितेंद्र ठाकूरांचं तिथे वर्चस्व असं सांगितलं जातं, प्रत्यक्षात मात्र राजेश पाटील हे भाजपच्या बंडखोर उमेदवारामुळे निवडून आलेले आहेत. मात्र झालं काय की तिथे मागच्या वेळेस ते मायनसमध्ये होते भाजप 28,000नी, सॉरी बहुजन विकास आघाडी मायनसमध्ये होती. आत्ता मात्र राजेश पाटील यांच्यामध्ये ते प्लसला आलेले, थोडीफार मरकानी का नाही पण ते प्लसला आलेले, कारण राजेश पाटील यांनी आमदार झाल्यानंतर जे काम केलं, जी लोकप्रियता मिळवली ती म्हणजे अवर्णनीय अशी, म्हणजे खूप चांगला आमदार असं त्यांचं वर्णन करण्यात येतं. कुठलाही त्यांच्यावर डाग नाही, अगदी जनसामान्यातला कार्यकर्ता तो कार्यकर्ताच राहिला आणि तो आता लोकसभा लढवतो सांगितल्यानंतर त्याच्या पारड्यात बऱ्यापैकी मतदान हे केलेलं आपल्याला दिसतंय. ते तरेंचा ज्यावेळेस तो गेम फसला, विलास तरेंचा, संतोष जनाठेंनी जे काही केलं त्याच्या खेळामध्ये राजेश पाटील यांना जी लॉटरी लागली होती आणि त्या राजेश पाटीलला जी लॉटरी लागली, संधी मिळाली, त्या संधीचं त्यांनी सोनं केलं आणि म्हणून या मतदारसंघामध्ये त्यांनी तिथे वर्चस्व दाखवलं. म्हणजे सतीश ठाकूर कमी पडलेत, हितेंद्र ठाकूर कमी पडलेत, राजेश पाटील मात्र इथे बाजी मारून गेलेत. या तीन विधानसभा मतदारसंघ जे ठाकूरांच्या बालेकिल्ल्यात येतात त्याच्यामध्ये बोईसरमध्ये आता बहुजन विकास आघाडीला यश मिळताना दिसतंय. तिथे पहिल्या क्रमांकावर राजेश पाटील असतील, मात्र मतदानाचा आकडा जो आहे तो खूप कमी आहे आणि फरक आहे तोही कमी आहे. म्हणजे बघा, राजेश पाटील यांना 80 ते 90 हजार मतं मिळतील असं मला वाटतं, म्हणजे MASHAL ग्रुपला वाटतं की 80 ते 90 हजार मतं मिळतील. दुसऱ्या क्रमांकावर इथे भारती कांबडी राहतील, 70 ते 80 हजार इथे त्यांना मतं मिळतील. म्हणजे 5-10 हजाराचा तो फरक आम्ही धरलेला आहे. खरं तर इथे सांगितलं जातं की हेमंत सवरा पहिल्या क्रमांकावर लागतील, पण मी सांगतोय हेमंत सवरा इथे तिसऱ्या क्रमांकावर राहताना दिसत आहेत, त्यांना 65 ते 70 हजार मतं मिळतील. म्हणजे जो फरक येतो बघा की राजेश पाटील यांनी भारती कांबडी यांच्यावर 5 ते 10 हजाराचा लीड घेतलेला आहे आणि हेमंत सवरांवर 10 ते 20 हजारांचा लीड घेतलेला आहे. मात्र हा जो लीड आहे हा खूप कमी आहे. खरं तर इथे मोठा लीड बोईसरमध्ये त्यांना मिळायला हवा. मात्र ज्याला बोलतो ना ओव्हर कॉन्फिडन्स, तसा ओव्हर कॉन्फिडन्समध्ये बहुजन विकास आघाडी गेली, भल्या भल्याने त्यांना दगा दिला. ही जी पुण्याई आहे ही राजेश पाटील यांची आहे. आता राजेश पाटील या मतदारसंघाचे आमदार आहेत, त्यांची लोकप्रियता खूप मोठी आहे आणि म्हणून सुरुवातीला सगळ्यांनाच वाटलं होतं इथे लाख सव्वा लाख मतदान हे राजेश पाटील घेतील, 25 ते 30 हजारांचा ते लीड घेतील. मात्र तो लीड घेणं त्यांना जमलेलं नाही आणि हा लीड हा वसई आणि नालासोपारा इथे बरोबरीच सुटला, म्हणजे फारसं त्यांना काही फायदा इथे होताना दिसत नाही. म्हणजे मागील लोकसभा निवडणुकीमध्ये आपण बघितलं तर मागील लोकसभा निवडणुकीमध्ये जेव्हा बळीराम जाधव उभे होते तेव्हा महाविकास आघाडी अर्थात काँग्रेस, राष्ट्रवादी, CPM हे सगळे हितेंद्र ठाकूर यांच्या बरोबर होते. त्यांनी उमेदवार उभा केला नव्हता, बहुयाला पाठिंबा दिला होता आणि तरीही तिथे 28,172 मतांनी बहुजन विकास आघाडी मायनस होती आणि राजेंद्र गावित प्लस होते. ती खरी राजेंद्र गावितांची पुण्य किंवा राजेंद्र गावितांची ती ताकद होती. आणि आत्ता जो लीड मिळतोय 5-10 हजाराचा काय होईना, पण ती राजेश पाटीलची ताकद आहे. म्हणजे बहुजन विकास आघाडी, हितेंद्र ठाकूर हे काय चालले नाही, ते राजेश पाटीलचा स्वभाव, राजेश पाटीलचं काम चाललं आणि म्हणून राजेश पाटील इथे पुढे जाताना दिसत आहेत. त्यांनी हा त्यांचा मतदारसंघ टिकवलेला आहे. मात्र ठाकूरांच्या दोन्ही मतदारसंघामध्ये लीड मिळालेली नाही. इथे बरोबरीच सामना सुटताना दिसतोय. म्हणजे आपण जर बघितलं तर बोईसर विधानसभा मतदारसंघामध्ये राजेश पाटील हे लीड घेताना दिसत आहेत. दुसऱ्या क्रमांकावर भारती कांबडी राहणार आहेत, तिसऱ्या क्रमांकावर हेमंत सवरा राहणार आहेत. आणि हा जो अंदाज आहे हा MASHALचा अंदाज आहे, हा 4 तारखेला खरा आहे की खोटा आहे ते ठरेल.